काय करते मॅडम?
मॅडम झोपल्यात.
अगो बाय, मग आंघोळ नाही घालायची का? काल नाही घातली.
हा, घालायला लागेल ना तिला आज.
हा ना.
तिला लगेच हे झालं, आंघोळ नाही दोन दिवस तर लाल लाल झाली लगेच.
काय झालं?
खोबरेल तेल घ्यायचं ना?
मला वाटतं तिला आहे ना दुधाची पावडर नाही का, त्याची ॲलर्जी असेल.
हं? हा, ते काल धुवून
काल दू दूध पाजलं ना तुम्ही?
शीतल, खोबरेल तेल घ्यायचं ना?
हो हो,
पाजलं मी घेतो एकदम. घ्या ना ग बाई.
ते दूध पाजलं ना दिवसभर.
आई गेली का?
गरम करायला लागेल.
गावात गेल्यात पार्लरमध्ये मेकअप करायला.
गरम करावं लागेल.
थोडं कोमट करायचं, लय नका करू गरम.
थोडंसं कोमट करायचं खोबरं तेल.
बारीक करा गॅस, नाही तर मी आले दमा जरा. काही करा ना उद्योग, जळण तो डबा.
डबा जळण.
बारीक करा गॅस.
तुमचं बाळ आता ना बाथरूममध्ये वाटतं.
हा बघा ती नाही लाईट गेली आली
आली बाथरूममध्ये असेल वरती.
याच्यात एवढं आहे बघा बरं.
हा बघा ना थोडा. नाही ना अजून घ्या, काल नाही मी पिशवी दमा जरा मला ते कपड्याला लावायचे.
काय काढायचं आता? साबण कुठे आहे तिथं?
साबण तिथंच आहे, मावशींना माहिती आहे बाथरूममध्ये वरती. पण ते जर विसरल्या घ्यायचं तर फक्त वरतून हातात द्या त्यांच्या.
हा हा मी गरम करते, राहू दे गॅस. आले मी कपडे मेथी कुठं ठेवलाय बाई?
मॅडम कशा झोपल्यात आपल्या. गॅलरीत असेल बघा हो, ब्राऊन कलरचं गाऊन आहे.
कारण ते जळतो ना डबा.
थांबा मी देतो.
हम्म,
मावशी का?
राहू दे, मी तो डबा जळतो. पुढं चालते गाडी.
काल हॉस्पिटलला गेल्यामुळं पिल्लूला आंघोळ नव्हती घातली, कारण आम्ही काल खूप लवकर हॉस्पिटलला गेलो होतो. आणि आज पण आता मला ऑपरेशन केल्यामुळं आंघोळ वगैरे तिला घालता येत नाही.
तुला आहे ना
आणि मावशींच्या घरी पण मावशींची मोठे दीर एक्सपायर झाले, त्याच्यामुळं मावशींना पण लवकर येता नाही आलं.
तेवढी लई शानी काय पाट्या येडे काय शहाण्यावानी राहायचं थोडा, म्हणजे किती बडबड.
मग आता मावशी आल्यात.
पाणी लक्ष.
कोण मावशी एकट्या घालते ना आंघोळ.
आपल्या घरात यायचं ना घरी, ते नवीन गाड्या तिथं खालच्या बोळातून यायचं खाली, मी तिथंच असते ना.
हा, नाही आता हे गावात गेले म्हणले येता येता लगेच
मला वाटलं ते सकाळीच गेले तुम्ही.
नाही नाही, यांना तीन वाजता लग्न आहे. आणि आज काय कार्यक्रम नाही तिथं, नुसतं लग्न आहे.
लग्न
हळद आणि साखरपुडा झाले. आता हे एक वाजता निघाले तरी पोचतील ना.
नाही, जाऊ द्या, आपल्याला काय माहिती त्यांची काय कार्यक्रम आहे ते नाही माहिती.
हम्म.
मी हे सकाळी गेले असते, मग तुम्हाला म्हणलं ते न्यावे. मी आता येणारच होते, चपात्याचा स्वयंपाक कंटाळा नाही येत ना.
हा, ते पुण्यावाले गेले काय लगेच?
हा, ते रात्री थांबत कधी इथं राहत नाही चांगलं. आता याच वेळाच्या लगेच रात्री जायचं.
रिक्षावाला कुठे गेला?
हं?
रिक्षावाला.
रिक्षावाला आहे ना, भेटला का ड्रायव्हर?
हा.
ते कुशनवाल्याला भाऊ होता.
मांडीवर बसतो.
फॅन चालू आहे ना?
हम्म.
खाली बटन नाही ना बंद केलं?
नाही.
इकडे चल, झोपायचं ना आता. काय खेळायचं आता? मग गपचूप खेळ ना मग.
ह्या कोणा सांगितलं? एकट्याच गेल्या, सुट्टी आहे. पाणीला.
नाही, पप्पा गेले होते आत्ता सोडवायला आणि मग येता येता तुम्हाला आणलं.
हा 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 मग झालं का आणायला मग? नाही
तुम्ही पोचल्या का काल वेळेत?
बादली भरा ना, अर्धी पाऊन बादली भरावं लागली. तू थोडी माग हिला ना वटकावून लाईत नको जाऊ आता त्या सर डोकं चपट असं इकडे इकडे फिरू खाटला.
नाही लावत आता. हा ना.
काय आहे ग बाई? बाया काल लय हसत होतं ग. नाही नाही, हे पाण्यात जर टाकलं ना तर हे चौखून असं उश्यात लावू नको आता. आता ती मोठी झाली, तिला का कुणीकडे वळू दे डोकं, अशी टाकायची.
हम्म हम्म हम्म. हम्म.
हा
हा.
झोप आली बाबू, रात्री रडली काय?
रात्री ना रडली थोडी.
अगं बाय, अगं बाय, काल लय हसत होती अगो.
मला का हा ना.
हा रडली नाही काय नाही, चांगली झोप बीप झाल्या मग तिथून पुढं
घरी रडत होती, मग दिष्ट काढल्यावर गप्प बसली.
दोन तीन वेळा मग दूध पाजलं थोडं.
मग दिष्ट झाली असेल तिला.
आता हा तिथं लोक असतातच ना. काय बाय, अय्यो अय्यो, खाल्लं का तो काही?
मी वरण भात खाल्ला काल रात्री.
तूप घ्यायचं त्याच्यावर थोडं. हं तुपानी जखम लवकर बरी होती.
हा.
भात काय ना खायचा ते टाक्यांना अजून रवा बिवा करायचा पातळ.
ती डॉक्टर म्हटली ना.
निश्चय झाले डॉक्टर ना भिजलं तर आम्ही धुऊ म्हणा. आता तुला कुठं धुवायचं, आम्ही गेलो आमच्या घरी, जाऊ दे तिकडे म्हणा बाई, काढू आम्ही पाण्यातून.
हा.
है ना बाई? बाबू हेच लवकर काढावं लागते बरं का तिकडे गेले.
हम्म, काढीन ना जावं.
त्यांनी काय लाईटीची केलं, कसं केलं?
ऑपरेशन ना ते दोन टाक्याचं.
हा दोन टाक्याचे गेले काय? दुखत आहेत काय टाके?
हा, तिथंच भूल उतरली ना.
ते असं पात एक बाई पातळ रवा करायचा. तू झोपली होती त्या कडला, मी आली बाई निघून. आता येणं तर गरजेचं होतं ना गं बाई.
हम्म.
बरं ते गुली तरी उठली,
नाही, मी बघितलं तुम्हाला उलट माझ्याकडे फोन नाही काय नाही. मी म्हणलं मावशींला घरी जायला पाहिजे आता मावशी.
नुसती बघून आली नुसती, तर तू झोपली होती त्याकडं. तुझ्या इथं म्हणली मला दिसलीच नाही. मी लावते मॅक्सी नाही का तिकडे त्या कडला आहे.
हा.
तीन वाजल्या म्हणलं आता गेलं पाहिजे बाई, झालंय म्हणलं ऑपरेशन.
हम्म. नाही, मी आतमध्ये होते पण आता माझ
ती सुन आमची दिसानी कुठं, त्या सुनाला किती बघी. सोनू अगं बाई अगं बाई अगं बाई, लई झोपली बाई, लई झोपली. आ
आता इतके दिवस मी एकटीच घालत होते, तुम्ही नव्हत्या तेव्हा.
आता चांगले अंग हसायला बिसायला लागले आता. दोन दोन महिने झाले नाही.
दोन महिन्याची झाली.
हा तिला
मी आता पंधरा दिवस होऊन गेले, मी तिला घालते ना आंघोळ, एकटीच घालते.
मग त्याला काय होतंय आता? ते तुझ्या तुझ्या यायला नाही जमत.
ब पाणी वाचायला काही गरजच पडत नाही, डोक्यावर व्यवस्थित पाणी घातलं ना.
उलट ते सोबत आंघोळ घालायला जे असेल त्याला पाणी नाही वाटता आलं तर आपली चिडचिड होती.
हा, इकडून नाही ओतलं आणि तिकडून नाही.
इकडून नाही ओतलं, तिकडून नाही ओतलं, त्याच्यापेक्षा आपण आपल्या मनाने व्यवस्थित घातलेले बरे.
काय आहे ग बाई? ए सोनू, इतकी झोपला लुडबुड झाली काय? अगं बाई, अगं बाई, लय आळसा. अगं यो अगं यो, लय सोनूला झोपलं ग बाई. त्याचं काय टेन्शन घ्यायचे त्यांच्या. आता आजच्या दिवस आली काय मावशी मोबाईल नाही असत नाही ना. मी तसं नाही येईन ना बाई, दोन चार दिवस तुझा बरं वाटच तो वर. त्याचं काय एवढं टाके एकदा काढल्या मग काय बियावे त्याचं.
हं. मग काय नाही.
आणि भात खाऊच नको, टाक्याने काय होतंय ते भा पिकात येत.
पिकतात ना.
हा, भात खायचं ते सांगत येत, पण आपण नाही खायचा.
हं, हं.
आपण हे लक्षात देण्याचं. माझं केवढं मोठं ऑपरेशन मा परत हे पण केलं.
हा का?
हा, एवढे असं इथून कापलेले मा ऑपरेशन म्हणजे असे आतल्या टाक्याचे, बाहेर नाही काय.
हा का?
जास्त वजन ते उचललं का मणक्यावर ताण येतो माझा असं.
अरे बाप.
त्यामुळे मी जास्त काय, मी अर्धाले हांडे आणते नळावरून.
अय्यो.
<laughs> जास्त आणते, कळशी आणायचं, कळशीनं पाणी. आता काल पाणी नव्हतं भरून, आज पाणी भरावं लागलं ना.
हं,
दोन चार हांडे आणले चांगले पाण्याचे, माठ दूध धरला.
हं, हं.
उद्या यायचं नाही परत.
अं, आप्पा जेवले का काल मग?
कायचे जेवलेच नाही सकाळ सकाळी थोडं खाल्ल्यामुळं मग परत फोन आल्या, मग कुठं खाता येते त्यांना.
कारण तिकडं तसं झालं म्हणलं. हा.
भाऊ आहे किती केलं तर प्रत्येकाचं कसं असतं, नाही जेवले तसाच होता डबा मी खाला सकाळी रात्री.
मग हा. हा ना.
तर काय करते, परत दोन चपात्या केल्या त्यांना ताज्या.
हं.
परा दिवशी ते आंबे नव्हते का आले तुला म्हणले याला दिला का नाही तर राहीन तसा फ्रीजमध्ये.
काही नाही, मम्मीने त्यांनी दिला का?
दिला का कापून? नाही नाही तर राहीन तसंच जाईन खराब होऊन. <laughs> मग ते आंबे मी परदेशी रस केला होता थोडा, चार पाच आंबे होते, याला आणला एक, म्हणलं दोन चार आंब्याचा रस करावा.
काय दिला असेल. हा का?
आता ते काय खाल्लं ते खाल्लं, बाकी तसाच होता फ्रीज.
हं.
त्यांना म्हणलं तर रस घेऊन खा तुम्ही. त्या आप्पांनी काय ऐकलं, ते आंघोळ करीत होते ना, त्यांना वाटलं जेवढं जेवढं गॅसवर ठेवलं होतं का नाश्त्याचं करून तेवढंच खाल्लं.
हा. हा, मग त्यांनी ऐकलं नसल. हा.
आणि परत नंतर असे फोन चालू झाले, मग त्यांना कायच खावा ते नाही खाल्लं त्याने.
मग नाही. हा.
मग रात्री हा पाच जण भाऊ आहेत ना, अजून एक आहे मोठा आहे आप्पांच्या दोन नंबरवाला, हे एक नंबरचे आहेत, आम्ही तीन नंबरचे, चार नंबरवाले सर्व स्टेशनवाले, ते हॉटेलवाले नाही का वारले मागच, ते पाच नंबर.
ते मोठे आहेत का आपणपेक्षा? हा का? हा. हा हा हा. हा, आम्ही आलो तेव्हा गाड्या जात होत्या. आम्ही आलो ना ऑपरेशन करून, तेव्हा गाड्या चालल्या होत्या.
हां हां हा, त्यांना मग येताना मी तिथंच यांना म्हटलं गाडी वळवा, मी इथंच जाते, त्या आंब्यापाशी घ्या गाडी तिकडे पुढं, तिथून जाते म्हणलं मी थोडं पुढं. जा तुम्हाला न्यायचं तर न्या म्हणलं, आपली गाडी न उलट ते कवा सोडती ना कवा यायचं, नऊ दहा वाजायच्या संध्याकाळच्या नाही का.
हा.
त्याने अगोदरचे जे झाले त्यांचे त्यांचेच नंबर घेतले असतील ना सोडवायला.
कसले? हा, सोडवायला ती ॲम्ब्युलन्स नव्हती येणार, ती मॅडम माझ्या ओळखीची होती ना.
मग कोण येणार होतं घेऊन?
ती डॉक्टर जी मॅडम होती ना, ती ओळखीची होती, ती बोलली आपण जाऊ. मग मी तिच्यासोबत येणार होते, पण मग ती थांबली होती.
हां
पण मग मम्मी म्हणली आभी गाडी घेऊन येणार आहे.
हा, म्हणले आता मावशी तुम्हाला सोडितो मग गाडी पण आपली घेऊन, म्हणलं या नका दुसऱ्याच्या गाडीत आणली आता काय.
हा, मग डॉक्टर म्हणले मग ठीक आहे जाऊ दे.
हा, कुठं?
त्या इथंच राहतात ना. अ, बुलेटचं शोरूम नाही का इथं, तिथंच शेजारी त्यांचा बंगला आहे.
हां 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 काय आडनाव त्यांचं?
मग मॅडम.
ते
मग त्याच्यामुळे त्या म्हटल्या होत्या.
मावशी काय म्हणते, कवा जायचे लग्नाला? तुला कवा जायचे बाई? तुला तर झोपच सुधरत नाही.
कुठं त्या मॅडम म्हणल्या मी भेटायला कुठं येऊ म्हणल्या, घरी इकडं येऊ का पुण्याला येऊ बाळाला भेटायला?
मग
म्हणलं या कुठं या, इकडं या, तिकडं या.
कुठे पप्पाला बोलव बाई, दार उघडायला ये.
पप्पा
हे दार उघडाव, मी पुढं लोटले आता मला बाळ घेऊन नाही.
साबण द्या हो पप्पा बाळाचा.
वर आहे तिकडे बघ. हा ते दोन्ही दे, एक मला पाय लावायला, परत मला उठा नाही. बाळाला तुम्हाला घेऊन जावं लागेल सोबत. बाळा तर दे इथून नुसतं मला घेऊन उठता नाही येत ना ओलं पाय.
हम्म. हे रेड कलरचा बॉक्स आहे का इथं बाळाच्या कपड्यांचा?
लावून घेते.
त्याच्यातून एक हे घ्या बाळाला येल्लो कलरचं कपडा
काय बाईने लई झोप.
तो. हां हां
यो पुसायचं का त्याने?
हम्म.
मावशी पुसते ना.
हा ते इकडं आणून द्यायला लागेल फक्त बाळ, मग मावशी पुसतील.
अगं मी झोपली बाई,
तुम्हाला बोलवते मी तिची आंघोळ झाल्यावर, तोपर्यंत बसा निवांत पुढं.
अगं मी झोपली.
झाकण कुठं?
बाबूला
हम्म.
अरे बाळा, ए चिमणी
चिमणी काय चिमणीची आता
हम्म, ठेवा इथं खाली.
केली का ना उन्हाव केली?
ना गुडघ्यानी.
हां, तुम्हाला गुडघे दुखतात त्याच्यामुळे उचलता नाही येत.
बघ कशी बघते तुझ्याकडं, बघ बघ कशी बघते तुझ्याकडं, बघ इकडे ना
मी नाही बघत तिच्याकडे.
बघणार आहे. बघ कशी आंघोळ केली तिने, बघ तिला विचार कशी दिसती.
कसे
आंघोळ केली तू, विचार ना तिला.
बोललेच की.
हा मग तिला पुसायचं ना, तेव्हा कशी हसते ते बघ, ते बघ काय काय. <laughs>
मी असत ना.
कशी घाबरती बघा.
आंघोळ्या झाल्या का सगळ्यांच्या?
यांच्या झाल्या सगळ्यांच्या. मला तर आठ दिवस करायलाच नाही सांगितले.
तुला नाही आंघोळ करायची? तिथं पट्टी बांधून नाही करायला सांगितलं.
नाही, आठ दिवसानंतर.
आमच्या बहिणीला तर अशी बशी ठेवायला सांगितली, तिथं अशी बशी बांधायची.
हा का?
हा
म्हणजे पाणी नाही जायचं.
हा, बशी बांधायची जाम आणि मग तशी आंघोळ करायची, बशी बांधायची.
चांगली ना आयडिया, पाणी नसून जात नाही.
हा तेच ना, मग त्या दिवशी नाही नेली तरी चालेल ना
कुठं?
तिकडे टाक.
मग शनिवारीच जायला लागेल.
टाक कुठं तिथं ऑपरेशन केलं ते टाकायचं का इकडं काढणार आहे जाऊ
सावरगावला जायला लागेल. विचारते मी तिला तसं.
नंतर विचारले अजूनच दोन चार दिवस.
तिथं अजून एक दोघींची ओळख झाली तर त्यांचे पण नंबर एकमेकींनी घेतले ना. म्हणजे दोघी एक कळतं ना एकमेकींचे प्रॉब्लेम काय होते नेमके, त्रास दुखतंय का तुझं, तुझे टाके गळायचे, क्रीम काहीतरी आणू का, लाटणं बिटणं सांगू का त्यांना आणायला?
हा कंस
येतंय का लाटणं, बसन का बघा बरं.
बाळा आता कंस हा बसन काय काय टाकायचे हे
याच्यात बाळा ते सांगू का काढून द्यायला?
मी घेते ना बाळा तर काढून. काय मला हे घेऊ का?
हा
त्याची बाजारात असतात ना तिकडे त्या दुकानात, आणि मग त्याचं तेच घ्यायचे.
आहेत ना, चार आहेत तिच्याकडं.
त्याला काय ते सुकरी ती मग आता ते काय राहणार नाही. हे काय कुठं पुरत आहे आता ते अजून तर महिन्यानी मोठी होणार.
उलट मी तर म्हणलं एक.
बोलव त्यांना बघू इकडे ताणून धरायला लागेल.
ओ अभि इकडे या, अभि या पटकन.
ही जुळी धरा बघू अशी नीट करा. ही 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 तिच्यात टाकून बघू, तिले डोकं चपट केले. धरा ताणून असं काढताना नीट काढा बरं का.
इक इकडं सारखं नाही इकडं. हा असं.
तिला आज जरा हे आणा बरं इथं असं लावून
आणि लाटणं बिटणं काहीतरी आणा. लाटणं रवी काहीतरी तिथं ट्रॉल्यांमध्ये असेल. पप्पा, ओ पप्पा, लाटणं द्या अभिला, लाटणं किंवा रवी.
असं होईल तिथं बघते ते ते आता झोप.
काढताना हळूच काढायला लागेल.
हम्म
पप्पा लाटणं आणि रवी द्या.
त्याला अशी दोनच माणसं पाहिजे असं एकाने ताणून धरायला लागतं आणि एकाने घ्यायचं वर का नाही तर हे लागन गजाच गजाचं लागन
हा त्यांना सांगा दोन माणसं घेऊन काढा बरं का तिला झोळीतून, नाही तर डोक्याला लागन.
तिला लागन असं नाही ठेवायचं ना.
जोडी बांधली का?
हम्म तू सर माग
झोळीला हात लावू नको बरं का बाबा, तिच्या डोळ्याला लागन ते लाटणं ते.
जोडी नाही बांधली का?
बांधली ही ही बाजू, ती बाजू लय आते ना, त्याच्यामुळे नाही नाही लागलं तर चालू. हे काय आहे उघड का काय करायचं?
हम्म हम्म.
एखाद्या बाळाच्या डोंडा बिंडा लागलं राहू दे बाळा, तू सर मग.
कसं द्यायचं धोका?
नाही आता नाही द्यायचो का ती झोपून.
नाही द्यायचा सर.
जोडी कशी दे,
तोंडाला बिंडाला ते
आहे का वरतून
कशी द्यायची
पडलं तर लागल.
जागा आहे का?
धोके?
ती लागन हाय आहे. हे काय तोंड उघडायची त्याला काय इकून हे उघडायची हे उघडायची हं?
हं.
हे काय नाही असं असं हलवायचं नुसतं, काय नाही करायचं त्याला, राहू दे.
नाही, जोडी कशी द्यायची?
ती द्या ठेवून, ती पडन बिडन लेकराच्या अंगावर.
नाही ते इथं लावू का असं?
हे लावू दे ना एक ठिकाणी.
नका नका पडेल नका नका.
पडायचं नाही हा, बाळाच्या अंगावर पडन बिडन.
नाही, इथून कसं पडन आता?
हा बरं राहू दे तसं, हवा जाईन तिला, दुसरं काय.
तिचं डोकं कुणी कुणी?
तिकडून.
इकडे केले.
हा मग ठीक आहे, राहू द्या लाटणं पडलं तरी पायावर काय एवढं नाही.
हा चपाती
दोन आणले होते ना अजून एक?
सरक.
हाय लाट नाही ती हे
हा येवले
ते कुठं ठेवलं?
ते खाली गेले कॉट कॉटच्या.
नेलं कुठं
थांबा, मी काढतो.
हाय काय त्याची. हा धरा. चला मला न्यायला, मला सोडवा, त्यांना आणायला जा. त्यांचं उरकलं की
त्यांचं नाही उरकत दोन तास अजून.
मग मरू जा त्यांना कवा जा आणाय, त्यांना राहू दे तिथंच राहू दे.
<laughs>
नाही त्यांना तुम्हाला कवा जायचे तवाचा आहे ना.
मग काय.
हा येऊ का पांघरून काय घालायचंय बाई?
हा तिच्या अंगावर नका टाकू लय मुर्दा गरम होतंय तिला.
बाळा तर टाकले पण ती ठेवायची नाही, उघडी होईन ती.
नका टाकू, गरम होतंय. जाऊ द्या, नका टाकू, गरम होईन तिला लय.
हा नाही होते गरम, खेळू दे तिला. ते बाळाच्या बिळाच्या तोंडावर वर लक्ष राहू द्या बरं का.
नाही ते डोक्याखाली मुडपून टाका ना. मला उठता यायचं नाही आणि ती करीन वड वडून घेते तोंडावर ते आणि मग बसती रडत.
ती हाताने घेते. हम्म ओढून घेते ते काय हात मोकळं केलं नाही तिचं,
हम्म.
हात मोकळं केलं. पण तरी ते लहान बाळ कसं असतं ओढूनच घेत ना.
हम्म आता जास्त हे करते ना ती, हालचाल लई करते आता.
हालचाल आता प्यायला बघत का ती. झोपली तर बघ, नाही तर मग पाच.
हा जाऊ दे ना, झोपली नाही तर मग मी काढून द्यायला सांगन त्यांना.
नीट काढा बरं का, नाही तर कारण काही नाही तर पाण्यात टाकू का आई?
नाही नाही, काढीन वले मी.
नाही हा नीट काढा व्यवस्थित, लागन लेकराला ते काय लहान आहे. येऊ का बाई?
हा हा सावकाश.
ये नाही रे उद्या बी त्याचं काय एवढं आंघोळ घालायचं काय लय अवघड आहे का काय? बरं आहे जायचं अकराचे साडे अकराला जायचं इथे.
हा ना.
आपा जाते पुढे, मी जाईन मग.
सकाळी किती वाजता आले मग तिकडून सांगू? नऊ वाजता.
सात साडेसात सात सातलाच गेलो होतो ना, आठ साडेआठला आलो लगेच.
हा.
तिथं काय ते काय लाईटीमध्ये.
इकडे नवरदेव कसा दिसतोय बघू दे मला. ये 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 ये. अरे वा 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 वा.